शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये 7125 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7130 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7135 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे खाजगी कापूस भाव जास्तीत जास्त आहे 7160 रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे 6850 रुपये. सरासरी कापूस भाव आहे 7075 रुपये. शेतकरी मित्रांनो, CCIचा कापूस भाव आहे आजचा 7172 रुपये ते 7471 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.